नमस्कार, आपण पाहतात Aawaj vanchit bahujanancha. नमस्कार, बातमी आहे जालना जिल्ह्यातून. जिल्हा परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मौजपुरी गटातील आंबेडकरी समाज बांधवांनी घेतली वंचित बहुजन आघाडीचे मराठवाडा उपाध्यक्ष दिपक डोके यांची भेट. जालना प्रतिनिधी प्रदीप जाधव. जालना शहरातील अंबड चौफुली जवळ असलेल्या वंचित बहुजन आघाडी मराठवाडा विभागीय जनसंपर्क कार्यालयात वंचित बहुजन आघाडीचे मराठवाडा उपाध्यक्ष दिपक डोके यांची मानेगाव येथील सकल आंबेडकरी समाज बांधवांनी दिनांक 25 डिसेंबर 2025 बुधवार रोजी सदिच्छा भेट घेतली व राज्यातील नगरपालिका निवडणुकीत वंचित बहुजन आघाडीला मोठ्या प्रमाणात यश प्राप्त झाल्यामुळे फुले शाहू आंबेडकरी मतदारांमध्ये नवचैतन्य निर्माण झाल्याचे चित्र दिसून येत आहे. जिंकण्याची मानसिकता निर्माण झाल्यामुळे आगामी जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर फुले शाहू आंबेडकरी, आदिवासी, ओबीसी, संविधानवादी समूह वंचित बहुजन आघाडीला एकजुटीने मौजपुरी जिल्हा परिषद गटातील निवडणुकीत साथ देणार असल्याचा ठाम निर्धार यावेळी व्यक्त करण्यात आला आहे. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे मराठवाडा उपाध्यक्ष दिपक डोके यांच्यासह वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा संघटक राजेंद्र खरात, बोरखेडी सरपंच मनोहर म्हस्के, युवा नेते मिलिंद सरकटे, तालुकाध्यक्ष भानुदास साळवे, तालुका उपाध्यक्ष विलास नरवडे साहेब, तालुका संघटक राजरत्न अचलखांब, मिलिंद अचलखांब, राजेंद्र अचलखांब, कांताभाऊ अचलखांब, शिवाजी अचलखांब, विकास अचलखांब, सिद्धार्थ अचलखांब, प्रशांत अचलखांब, कैलास अचलखांब, बाजीराव अचलखांब यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण हा आहे Aawaj vanchit bahujanancha, तुमचा हक्काचा आवाज.